मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, आज आहे धनतेरस, तर दिवाळी चालू झालेली आहे. तर आता मी <clears throat> थोडं बाहेर जातो आहे ऑफिसच्या कामासाठी आणि आज बघूया धनतेरसच्या दिवशी जळगावमध्ये कसं माहोल आहे. तर चला, आता मी बाहेर जातो, थोडंसं एक दोन ठिकाणी जायचं आहे, ऑफिसचं पण काम आहे, तर ते कामं निपटून सण बघूया कुठे कुठे आज प्रोग्राम आहे किंवा मग कुठे कुठे जातो मी. चला, आता माझा इथून ब्लड काढताय, ब्लड ग्रुपसाठी टेस्टिंगसाठी. एकदा काढलं, परत आता काढता. आता इथून ऑफिसवरनं काम झालेलं आहे माझं. आता इथून बाहेर जाईन किंवा मग घरी जाणार, मग बघूया संध्याकाळी काय प्रोग्राम वगैरे. चलो फिर. बघा, आता इथं सुभाष चौकात आलेलो मित्रांनो मी. आजची गर्दी इथं डायरेक्ट एवढी भयानक आहे बघा. आणि आज धनतेरस आहे. हा भाऊ चहा पितोय आणि इथं तिने कंदीलचं दुकान लावलेलं आहे आणि त्यांचं काट्याचं पण दुकान आहे इथं. आणि ते समोर मीडियावाले काका बघा तिथं फोटो काढताय बघा इथं. उद्याच्या पेपराला बातमी येईन डायरेक्ट. नाही रे, काय जाऊन करू तिथे, गर्दी पूर्ण डायरेक्ट गाडी लावायला जागा नाही आहे, एवढी गर्दी आहे. <laughs> तेव्हा ते काका फोटो काढताय, आम्ही त्यांचा फोटो काढताय. तेव्हा आता इथं आम्ही सुभाष चौकात आलो होतो, इथं भवानी माता मंदिराकडे थोडं फिरायला. मग ट्रॅफिक लय पण इकडे पण डायरेक्ट गावात. आता इथं दर्शन वगैरे घेतलं देवीचं आणि आता इथून बाहेर जातो आम्ही. चला गाईस. नाही नाही, आता गावातले गर्दी पण डेंजर डायरेक्ट. आता तीन चार वाजलेले ना, तर अजून अजून गर्दी वाढेल. आता इथून मार्केटमधून आता इकडे मध्ये आलो आम्ही. गर्दी तर खूप आहे डायरेक्ट पूर्ण मार्केटमध्ये, गाडी पण जात नाही तरी पण गाडी टाकतायत लोक, एवढी गर्दी आहे. आता इकडे मूर्ती वगैरे हे सगळ्या बघू. आता इथं भूक लागली, पहिले आम्ही खातो इथं. आता इथं पाणीपुरी खाल्ली फुले मार्केटच्या समोर. आता माझी गाडी सुभाष चौकात, तर मी सुभाष चौकाकडे जातो आणि मग तिकडून घरी जाणार किंवा मग शिवतीर्थाला जाणार आहे मी तिकडे. आता इथं टावर चौकावर अशी मस्त लाईटिंग लावली आहे मित्रांनो आणि मस्त आता थोड्या वेळात अंधार अजून पूर्ण पडून जाईल, मग अजून भारी दिसेल लाईटिंग. आता मी गाडी वगैरे का काढतो आणि जातो मग. माझी गाडी तर सुभाष चौकात आहे, जाता आता अजून अर्धा तास लागेल घरी. तर माझ्यासमोर आता परत सुभाष चौकात आलो मी गाडी घ्यायला. इथं गर्दी किती भयानक बघा डायरेक्ट.
आता इथं शिवतीर्थाला आलेलो आहे मी. शिवसूर्या ढोलताशा पथक नवीन. आता इथं वाद्यपूजन सोहळा करता इथं इथं त्यांचे ढोले इथं सर्व. आता इथं शिवतीर्थ मैदानाला आलो मी. इथं वाद्यपूजन सोहळा करता. आता इथं वादनाची पूजा वगैरे करतील आणि मग थोडं वादन करता आलं तर करणार आहे, तर बघतील ते आता त्यांच्यावर डिपेंड आहे. घरी जातो ना परत गावात येणार आहे मी, तर भेटूया. चला गाईज मग. आता इथं आम्ही सतरामधली जवळ आलेलो आहे मित्रांनो. आता सतरामधली जवळ रात्रीचे लाईटिंग वगैरे बघूया. इकडे बघा सगळ्या ठिकाणी शोरूमच्या ठिकाणी पूर्ण एकदम जगमगाट झाला आहे डायरेक्ट. आता इथून आम्ही टावर चौकाकडे जातोय बघा. आता इथून आम्ही टावर चौकाकडे जातो आणि टावर चौकाकडून आम्ही सुभाष चौकाकडे जाऊ परत. हे बघा टावर चौकाकडे पण एकदम मस्त एकदम गोल्डन कलरची लाइटिंग टाकलेली आहे आणि एकदम तिरंगासारखा खाली लोक येतोय बघा तिने. आता इथून आम्ही सुभाष चौकाकडे जातोय. आता दिवसभर सकाळपासून तर म्हणजे संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत फुल गर्दी होती. प्रत्येक गल्लीत डायरेक्ट मेन सिटीमध्ये चालायला जागा नव्हती, गाड्यांचं तर पूर्ण ट्रॅफिकच ट्रॅफिक होतं. आता थोडी शांतता क झालेली आहे, तरी पण ट्रॅफिक आहेच. म्हणजे दहा अकरा वाजेपर्यंत राहतच ट्रॅफिक तसं पण. आता शॉप सगळे दुकानं वगैरे बंद होतात. आम्ही इकडून दाना बाजाराकडे जातोय आणि दाना बाजाराकडे आम्ही हे बघा तिकडून समोर जे मंदिर दिसतंय ना, ते भवानी माता मंदिर, त्याचा कळसचं काम झालेलं आहे आणि इतकं भारी दिसतंय तिथून जवळून. आता मी सकाळी गेलो ना तर एकदम भारी वाटत होतं डायरेक्ट. आता इथं सुभाष चौकात आता मी इकडे भवानी माता मंदिराजवळ. आता मग इथून बघजा तुम्ही की लाईटिंग वगैरे केवढी भारी लावली आहे त्यांनी डायरेक्ट. मंदिरात बाहेर आलेलो आहे, मंदिर बंद झालेलं आहे. आता त्यांनी दरवाजे लावलेले बघा इथे. बाहेरूनच दर्शन घेतो आणि जाऊ द्या आता. हे आमचे नितेश दादा.
सो गाईज, आता आम्ही दर्शन वगैरे बाहेरून घेतलेलं आहे आणि आता इथून परत आम्ही आम्ही आमच्या गाडीकडे जातो, मित्राला भेटून घेतो, थोडा वेळ ना बसतो आणि मग तिथून आम्ही घरी जाऊ. याला पण घरी जायचं आहे. आणि आता साडेनऊ दहा म्हणजे सगळे दुकान आवरतच आहे, आता बंद झालेले आहे. आणि तुम्हाला कधी आजचा ब्लॉग कधी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. Bye guys.